खूप उंच गणपती आहे.
आणि ट्रॉली असं फिरवायला जागा नाही.
दत्ताची मागे प्रभावळ आहे. एकदम कला प्रदर्शन या ठिकाणी मांडलेलं आहे.
दरवर्षी आमचं गणपती हा प्राईज मारतोच मारतो.
खूप सुंदर भाई, काय गणपती होता तो.
माहितीपूर्ण आहे तुमचा.
अरे ते तर आपलं मेन उद्दिष्ट. अरे एकदम बारीक लक्ष होतं तुझं बंटी.
पुढच्या वर्षी तुम्हाला आम्ही परमिशन देणार नाही एवढी मोठी गणपती.
एकदम मस्त वाटते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. गणेशोत्सव आता शेवटचे 3 दिवस बाकी आहे. ठिकठिकाणी एकदम जल्लोष चालू आहे आणि आपल्या चॅनलवरती पण गणेशोत्सवाच्या रिलेटेड अनेक व्हिडिओ आलेले आहेत. तुम्ही जर त्या पाहिलं नसाल तर तुम्ही त्या नक्की बघा. आता आपण आलो आहोत मुंबईतील बांद्रा येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण mumbai ganpati darshan करणार आहोत. म्हणजे अगदी बांद्रापासून फोर्टपर्यंत खूप मोठा दौरा आपला आहे आणि मधले मधले सिलेक्टेड गणपती आपण डिसाईड केलेले आहेत. तसे आपले भरपूर झालेले आहेत पण काही मोजके तसे जे बाकी आहे त्याच्यामुळे हिला म्हटलं की चला आज आपण जाऊया मुंबई गणपती दर्शनासाठी. आणि याची सुरुवात आपण करतोय वांद्रे पश्चिम येथे. तिथे आहे वांद्रे पश्चिम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, त्याच्यामुळे पहिलं आपण या ठिकाणी आलो आहोत. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि अजून एक गोष्ट, आपण सकाळच्या आलोत म्हणजे आता वाजल्यात 9. खरी मजा गणेशोत्सवाची ही संध्याकाळीच असते, पण जर आपण संध्याकाळी आलो ना म्हणजे व्हिडिओच्या उद्देशाने तर तेवढे गणपती आपण कव्हर नाही करू शकत. आणि बघा एकदम मस्त देवाने इथे सूर्यदेवता पण प्रकट झाले, त्याच्यामुळे आपलं दर्शन हे चांगलं होईल याची आपण अपेक्षा करतो. तर हे बघा आता आपण आलो बँड्राला. या मंडळापासून बांद्रा स्टेशन वेस्टला हे 10 ते 15 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. आणि इथे दाखवायचं म्हणजे बघा हे सगळ्या अशा LED screen लावल्या ज्याच्यावरती वेगवेगळे देवदेवता वगैरे आहेत, मेसेज वगैरे काही नाही काय आहे, शुभेच्छांचे मेसेज वगैरे. ते संध्याकाळी खूप मस्त वाटणार कारण की त्याच्यामध्ये LED light आहे आणि भारी वाटत असं पूर्ण रस्त्यावरती आहे. इथे आपण बघू शकतो यावर्षी इथे दरवर्षी म्हणजे काही नाही काही सजावट असते. यावर्षी इथे आहे स्वामी विवेकानंद स्मारक. पहिले या ठिकाणी बघा सर्व स्मारकाबद्दल वगैरे सगळी त्या ठिकाणाबद्दल वगैरे सर्व माहिती दिलेली आहे बाहेर बॅनरवरती. आणि इथे हा त्यांचा फ्रंट गेट आहे बघा, वांद्रे पश्चिम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, प्रमुख मार्गदर्शक आमदार ॲडव्होकेट आशिष शेलार. तर हे बघा आपण इथे दर्शनासाठी पोहोचलेलो आहे. इथून सुरुवात झाली, खाली मस्तपैकी ग्रीन मॅट टाकलेला आहे आणि इथून हे सर्व जे मंदिर आहे ते सुरू झालेलं आहे. आणि इकडला प्रवेशद्वार आहे ना खूप सुंदर वाटतंय, खूप सुंदर. हे बघा फक्त बॅग वगैरे घेऊन आलात तर इथे पहिला बाहेर ठेवावी लागेल तुम्हाला. तू थांब मी आलो. आणि इथे आतमध्ये आल्या आल्या सर्वप्रथम या ठिकाणी श्री गणेशाचं आपण दर्शन घेऊ शकतो. गणपती मस्त एका गाभाऱ्यामध्ये ठेवलेला आहे, वरती झुंबर वगैरे एकदम मस्त वाटतोय आणि गणपतीचे मंदिर मूर्ती खूप खूप छान आहे इथे. गणपती बाप्पा मोरया. तर इकडला देखावा हा स्वामी विवेकानंद स्मारकवरती असल्याने समोर बघा आपण स्वामी विवेकानंदांचं स्मारक बघू शकतो. लाइटिंग वगैरे आतमध्ये एकदम मस्त वाटते आणि इथे या स्मारकाबद्दल माहिती पण दिलेली आहे.
इकडला हा स्मारक तर आपण बघितला, आतमधली लायटिंग तर चालू आहे, पण बाहेरची लायटिंग तुम्हाला जर मस्तपैकी एन्जॉय करायची असेल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे की तुम्ही रात्रीचं या ठिकाणी या. तर चला गणपती बाप्पा मोरया. तर चला आता आपण या ठिकाणावरून निघतोय आणि आपण दुसऱ्या गणपतीच्या इकडे चाललो आहोत. इथे आपण बघू शकतो हा जो मंदिर आहे इकडे, या मंदिराची प्रतिकृती या वांद्रे पश्चिम गणेशोत्सवाजवळ यावर्षी केलेली होती. मस्त आहे. चला तर या ठिकाणी आता पावसाला सुरुवात झालेली आहे. एक 5 मिनिटावर पूर्वी फक्त बँड्रावरनं निघालो, हे कडकडीतून होतं आणि आता पाऊस बघा. आम्ही आता इथे माहीमला इथे बसस्टॉपजवळ थांबलेलो आहे, तर बघूया आता कधी थांबतोय. तर आता आपण बँड्राच्या नंतर डायरेक्ट येऊन पोहोचलो आहोत कामाठीपुरामध्ये. कामाठीपुरामध्ये येण्याचं कारण म्हणजे कामाठीपुऱ्याचा बाप्पा बर्फानी. बाप्पा बर्फानी हा गणपती आहे ना, आगमनाच्या दिवशी जेव्हा निघाला होता ना लालबागमधून, तो लालबागमध्ये ब्रिजच्या खालीच फसला होता. एवढी त्याची हाईट आहे ना आणि गणपती खूप उंच आहे आणि त्याच्यासाठीच आपण या ठिकाणी आलो कामाठीपुऱ्याचा गणपती बघण्यासाठी. गणपती बघूया, नंतर तुम्हाला सांगतो इथे कसं काय यायचं आहे ते. गणपती भारी आहे पण. तर हे बघा आता आपण आलो आहोत कामाठीपुराच्या 8वी गल्लीमध्ये. 8वी गल्लीमध्ये ज्या ठिकाणी नवरत्न क्रीडा मंडळ म्हणून आहे आणि ज्या ठिकाणी हा कामाठीपुऱ्याचा बाप्पा बर्फानी बसतो. चला. ओ भाई, हा मान मोडेल हळू.
नजरेतच मावत नाही.
तर इथे आपण आता आलो आहोत बाप्पा बर्फानी जवळ. बाप्पा बर्फानीच्या समोर ना मी आता मोबाईल पकडलाय आणि त्याच्यावरनं तो आपल्याला दिसतोय गणपतीच्या फक्त ढोपरापर्यंत त्याची हाईट आपल्याला या मोबाईलमध्ये दिसते. आता मी मोबाईल टर्न करून दाखवतो. हा बघा गणपती बाप्पा मोरया. भाई साहब एक नंबर मूर्ती यार, एक नंबर मूर्ती. खूप उंच गणपती आहे, खूप उंच, म्हणजे तो मावत पण नाही एका फ्रेममध्ये. इथे खाली असं दगड दाखवलेलं आहे, त्या दगडावरती नागोबा. या ठिकाणी बघा कामाठीपुराचा बाप्पा बर्फानी आणि शंकराच्या अवतारमध्ये आहे. आणि मला खूप मागे जावं लागणार आहे हा गणपती दाखवण्यासाठी. हा बघा गणपती बाप्पा मोरया. 5 चेहरे आहेत गणपतीला, वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये आहे. मे बी ते कुठले तरी वेगळे वेगळे रूपं असतील. गणपतीला 1 2 3 4 5 10 हात आहेत गणपतीला आणि शंकराच्या अवतारमध्ये आहे. बोललो ना तुला हा गणपती बघायला जाऊया म्हणून.
हा, खूपच उंच आहे आणि मस्त आहे.
हा खूप उंच आहे, खूप उंच आहे, मस्त गणपती आहे, खूप सुंदर, भारी. गणपती बाप्पा मोरया. मला आवडला हा गणपती. बरं झालं एवढं आपण लांब आलो. तर इथे तुम्ही येऊ शकता. ही इथे गणपती बाप्पाची या ठिकाणी पूजा काय,
जरी नाही यायला जमलं तरी घरी बसून दर्शन घ्या.
हा घरी बसून दर्शन घ्या गणपतीचं, कारण कसं प्रत्येकाला तेवढं शक्य नसतं प्रत्येक ठिकाणी जाणं. हे बघा कामाठीपुऱ्याचा बाप्पा बर्फानी, गणपती बाप्पा मोरया.
ए पण
भाई साहब लय उंच आहे, लय उंच. मला आवडला गणपती. काय बोलते?
मूर्त्या बघ.
हा दोन पूजेच्या मूर्ती आहेत.
ही रामाची अवतार आहे का?
हा, प्रभू श्रीराम आणि शिवशंकर. ते धनश्रीने या दादांना ॲड्रेस वगैरे विचारला, कुठे काय म्हणाले?
मुंबई सेंट्रल जवळ पडतं. 3 स्टेशन म्हणाले ते, ग्रँट रोड, मुंबई सेंट्रल आणि कुठलं?
मध्य झालं तर बायकल, बस
भायखळा.
अच्छा, तीन.
स्टँड आलं तर ग्रँट रोड मुंबई.
ओके, तिन्ही स्टेशन पण इथून वॉकिंग डिस्टन्सवरती आहेत काय?
हा वाक्य आता जाते 15 मिनिटं लागणार.
आणि इथे बाप्पा बर्फानी या मंडळाच्या आपल्याकडे इथे सदस्य आहेत. दादा, नाव का तुमचं?
नरसिंग गोवीकर
नरसिंग दादा, तिकडे तुमचं?
सुरेश रायते.
हे कार्याध्यक्ष आहे, मी सेक्रेटरी, उपसेक्रेटरी आहे.
ओके, अच्छा, ओके. पहिली गोष्ट म्हणजे ही मूर्ती कुठल्या मूर्तिकाराची आहे?
अरुण दत्ते,
अरुण दत्तेची, म्हणजे मूर्तिकार अरुण दत्ते, म्हणजे लालबागवरनं मूर्ती निघालेली.
लालबागवरून आम्ही आणलं.
ओके, आणि मंडळाचं यावर्षी किती वर्ष आहे?
71 आणि 70, आता 70 71 वर्ष झालं आहे.
71 वर्ष आहे. अच्छा, आणि गणपतीची हाईट केवढी आहे?
38, 38
38 फुटाचा.
38 फूट गणपती.
फुटाची.
ओके, 38 फुटाचा गणपती. मग तुम्हाला 38 फुटाचा गणपती आणण्यासाठी खूप प्रॉब्लेम झाले असेल
खूप
हा प्रॉब्लेम
तेवढे,
झालं.
झाला खूप खूप प्रॉब्लेम.
रात्री 2ला पोचलो आम्ही इकडे.
2ला आलो इथं सकाळ.
6 वाजता तिथून निघालो.
कारण की तुमचं ज्या दिवशी आगमन होतं ना त्या दिवशी मी तिकडे लालबागमध्ये व्हिडिओ करण्यासाठी होतो आगमनाची, पण
अच्छा, हा
अच्छा.
तुमचा गणपती एक मला वाटतं 3-4 वाजेपर्यंत बाहेर आलाच नव्हता.
हा
नव्हता.
पण मला दुसऱ्या दिवशी हे समजलं की गणपती 9-10 वाजेपर्यंत लालबागमध्येच होता.
हा,
हा हा
हा
पण इथे येईपर्यंत 2 वाजले.
होता. 2 वाजले आम्हाला. का म्हणजे तिकडे आहे ना एवढा आउट होता की विचारू नका.
हा
आणि आम्ही गल्लीमध्ये आलो ना इथे घेऊन आले तरी आम्हाला पुरा पूर्ण कामापर्यंत ते जाऊ होतं बघायसाठी.
हा हा हा. नाही, गणपती पण तसा आहे, खूप मोठा आहे खूप.
आणि पूर्ण गल्ली भरून होता की आम्हाला पोलीसवाले हैराण करले ते आम्हाला काय बाय तुम्ही पुढच्या वर्षी तुम्हाला आम्ही परमिशन देणार नाही, एवढी मोठी गणपती.
हा <laughs>
आणि ट्रॉली असं फिरवायला जागा नाही.
हा हा.
म्हणजे इतकी माणसं होती ना, पुष्कळ माणसं.
माणसं एवढी होती की कोण हटायला तर ते लोक सिटी मारून मारून थकले.
आणि ट्रॉली फिरवण्यावरती पण निर्बंध होते, कारण गणपतीचे चेहरे कसे पूर्ण
हा हा,
हा
एकदम विशाल आहेत ते.
चालायचे.
मस्त वाटते गणपती. तुम्हाला सांगतो, खास करून मी सोशल मीडियावरती बघून इथे आलो म्हणजे गणपती बघण्यासाठी, पण एवढं आलेल्याचं मला समाधान झालं.
हा, अच्छा. हा हा.
एक नंबर गणपती, गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
एका पायावरती ॲक्च्युली गणपती आहे, दुसरा पाय ना तो बघा तिकडे तिकडे बाहेर आहे हवेमध्ये आहे. आणि इथे हा नागोबा आहे आणि वरती गणपती बघा. तुम्ही जर गणपतीच्या पायाजवळ राहिलात ना तर गणपती हा असा दिसेल, भारी. चला,
यावर्षी मला तर वाटतं की मला सगळ्या अरुण दत्तेंच्याच मूर्त्या आवडत आहेत.
हा यावर्षी अरुण दत्तेंच्या मूर्त्या खूप सुंदर आहेत. जर मूर्तिकार तुम्ही आपली व्हिडिओ बघत असाल तर मूर्त्या खूप छान आहेत तुमच्या. यावर्षी अरुण दत्ते यांच्या आवडलेल्या मला 3 मूर्त्या म्हणजे बाप्पा बर्फानी, हुकमील लेनचा राजा आणि परळचा महाराजा, तिन्ही मूर्त्या खूप सुंदर.
फर्स्ट नंबर मी ह्याला देईन.
अरे ह्याला पहिला नंबर द्यायचाच आहे, केवढी उंच, बापरे.
आणि अट्रॅक्टिव्ह पण तेवढीच आहे आणि मस्त आहे.
हा असं नाही की उंच आहे म्हणून काही वगैरे, एक नंबर मूर्ती आहे यार, एक नंबर. तुम्हाला जर पॉसिबल असेल तर तुम्ही इथे या, तुम्हाला जर पॉसिबल नसेल तर तुम्ही ऑनलाईन दर्शन घ्या.
नक्की भेट द्या.
चला आता आपण पुढच्या गणपतीजवळ जातोय, चला. तर आता आपण पोहोचलेलो आहोत उमरखाडीच्या राजाजवळ. उमरखाडीचा राजा सुद्धा मुंबईतलं एक प्रसिद्ध मंडळ आहे आणि आता आपण त्याच्या दर्शनासाठी आलो आहोत.
तर इथल्या गणपतीजवळ आपण पोहोचलेलो आहे. गणपती बघा तिकडे एक चांगलं आहे की समोरच गणपतीचे सर्व येतात जाता लोक दर्शन घेऊ शकतात. इथेच बघा दोन्ही बाजूला सर्व हार, नारळ, फुलं, पेढे, मोदक सर्व या ठिकाणी स्टॉल्स लावलेले आहेत, म्हणजे कसं गणपतीजवळ नेण्यासाठी. आणि समोर आपण आता आलो आहोत देव माझा उमरखाडीच्या राजाजवळ. चला, वा, महल केलेला आहे गणपतीचा महल पूर्ण इकडे एकदम मस्त वरती झुंबर वगैरे लावलेला आहे आणि गणपती आपण समोर दर्शन घेऊ शकतो. या गणपतीचं आपण आगमन कव्हर केलं होतं, लालबागमधून निघालेला होता आणि याच्या मूर्तिकार आहेत मूर्तिकार निखिल खातू. प्रभावळ खूप सुंदर आहे, म्हणजे दत्ताची मागे प्रभावळ आहे, शंख आहेत वगैरे, खाली कमळ वगैरे वाटते आणि मस्त. आणि इथे आपण एक चांगलं आहे की गणपतीच्या चरणाजवळ आपण मस्तक ठेवू शकतो. इथे बघा काहीतरी पूजा चालू आहे. गणपती बाप्पा मोरया. बघा आपण गणपतीच्या चरणाजवळ आहे आणि गणपती खूप सुंदर वाटतोय, खूप सुंदर. कसा वाटला होला?
मस्त आहे.
हा, भारी वाटतंय गणपती. आणि इथे आपण बघू शकतो हा पूजा चालू आहे कसली तरी. इथे आपण बघू शकतो मागचे काही वर्षाचे गणपती इथे फ्रेम करून यांनी लावलेले आहेत. ऑलमोस्ट गणपती सगळे सिंहासनावरतीच बसलेले दिसतात आणि मस्त वाटतं गणपती. चला गणपती बाप्पा मोरया.
कसे आहे?
तर आता आपण या उमरखाडीमधनं निघतोय. उमरखाडीचा गणपती खूप सुंदर होता. उमरखाडीला तुम्हाला येण्यासाठी जवळ स्टेशन म्हणजे सँडहर्स्ट रोड. सँडहर्स्ट रोडपासून आल्यापासून एक जास्तीत जास्त 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर तुम्ही या गणपतीचं दर्शन घेऊ शकतात. त्या गणपतीचं अजून एक चांगलं होतं की लाईन वगैरे जरी असली तरी आपण गणपतीचं कसं समोर ओपन असल्यामुळे तुम्ही लांबून दर्शनही घेऊ शकतात. अजून एक की या व्हिडिओमध्ये आपण लॉंगच्या डिस्टन्सवाले व्हिडिओ दाखवले, म्हणजे गणपती दाखवले, म्हणजे म्हणा कामाठीपुरा, बांद्रा, उमरखाडी. कसं आहे की प्रत्येकाला तेवढं लांब लांबचे कव्हर करणं पॉसिबल नसतं, त्याच्यामुळे तुम्ही जर त्याच्याजवळ कुठल्या गणपतीजवळ पोहोचत असाल तर गणपती तो नक्की बघा आणि जर पॉसिबल नसेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून गणपतीचं लाईव्ह दर्शन घेतलेलंच आहे. आता आपण इथून जाणार आहोत CSMTला. चला, तर आता आपण पोहोचलो आहोत फोर्टच्या इच्छापूर्तीला. या ठिकाणी दरवर्षी ना डेकोरेशन हे खरंच बघण्यासारखं असते. इथून तुम्ही जर ट्रेनने आलात तर बरोबर इथे समोर ना CSMTचं स्टेशन आहे, इथून एक 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. हां, इथे हे कबूतरखाना आहे आणि इथून आपल्याला इथे जायचं आहे. बघ इथे गाई वगैरे, तर मग आपण पण जाऊया. चला बंटी, बंटी, अरे राहायला पोट भरला वाटते बघ.
मी तिला तिथे ठेवते.
हां, इथे राहू दे, भूक लागली की खायला.
हुई. <laughs> तर अशा प्रकारे आहे या फोर्टच्या इच्छापूर्ती गणेशचा हा प्रवेशद्वार खूप मस्त आहे. एकदम असं गुजरात बिजरातला आल्यासारखं फील झाला. या ठिकाणी इथे चप्पल स्टँड आहे, चप्पल काढूया आणि आत जाऊया. तर चला आपण आता आतमध्ये जाऊया. बघा एंट्रन्स अशा प्रकारे केलेला आहे, तिथून आपल्याला वरती त्या साईडला जायचं आहे. मस्त. हे बघा या ठिकाणीवरून आल्यावरती इथे मस्त तुम्ही फोटोग्राफी वगैरे करू शकतात. वरती बघा सिलिंगला झुंबर वगैरे मस्त लावलेला आहे, अशा स्टेप्स केलेल्या आहेत आणि आपल्याला गणपतीच्या दर्शनासाठी लेफ्ट साईडला जायचं आहे. मस्त असं दरवर्षी डेकोरेशन. थोडीशी गर्दी आहे सकाळी असले तरी पण होऊन जाईल एक 10 मिनिटामध्ये आपलं. एकदम प्रॉपर लाईनीमध्ये सोडतात आणि तिथे आतमध्ये गाभाऱ्याच्या आतमध्ये गेल्यावर तिकडे आपल्याला गणपतीचं दर्शन मिळणार आहे. डेकोरेशन परमनंट आहे असंच वाटतं, म्हणजे कायमचं केलेलं, लाईटिंग वगैरे भारी.
भारी आहे.
वाव, अमेझिंग यार, अमेझिंग. एकदम कला प्रदर्शन या ठिकाणी मांडलेलं आहे. भारी एकदम महल वाटतोय. आणि ही लाईन आहे गणपतीच्या चरणाजवळ जाण्यासाठी. समोर आहे इच्छापूर्ती, इच्छापूर्ती गणेशाय नमः. तिकडे दर्शन केल्यावर तुम्ही या ठिकाणी बसू पण शकतात. लाईन पटापट जाते, गणपतीच्या चरणाजवळ जाते, 5 मिनिटामध्ये पोहोचेल. या ठिकाणी बघा इथे पूजेची मूर्ती आहे, खूप सुंदर वाटते, खूप सुंदर. हो का, उंदीर मामा की जय. आणि अशा प्रकारे आपण 5 मिनिटाच्या आतमध्ये या गणपतीच्या गाभाऱ्यामध्ये पोहोचलेलो आहे. गणपतीचा गाभारा सुद्धा खूप सुंदर वाटतोय आणि वरती तो कळस पण मस्त वाटतोय. वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये इथे केलेलं आहे, मस्त वाटतंय एकदम. या ठिकाणी सीट आहे बघा, ओनली फॉर गेस्ट. ही गणपती लाडू पण केवढा ठेवला आहे, तो पण केवढा मोठा लाडू आहे. आणि गणपतीची मूर्ती खूप सुद्धा खूप सुंदर वाटते. सुवर्ण अलंकार खूप दिसतात गणपतीमध्ये, म्हणजे मुकुट म्हणा, हातातले शस्त्र म्हणा, सोनपट्टा म्हणा, हार म्हणा आणि गणपतीचे पाय सुद्धा मस्त वाटतंय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. इथे बघा गणपतीच्या चरणाचं आपण इथे दर्शन घेऊ शकतो. समोर गणपतीची मूर्ती आहे आणि खूप सुंदर वाटते, खूप सुंदर. गणपती बाप्पा मोरया. खूप प्रसन्न असं वातावरण आहे, असं वाटते परमनंटच मंदिरामध्ये आलो ना.
हो, लाईन बिन एकदम पद्धतशीर आहे.
हा, हे बघा अशा प्रकारची ते लाईन आहे आणि पण ते लाईन आहे ना ती मुव्हिंग असते, त्याच्यामुळे ते पटकन सर्व होऊन जाते दर्शन. तर इथे आपल्यासोबत या फोर्टच्या इच्छापूर्ती गणेशचे कार्यकर्ते आहेत. दादा नाव का तुमचं?
मी प्रदीप नार्वेकर.
ओके, इथे प्रदीप दादा आहेत इथे आपल्यासोबत. इथे मंडळाचं किती वर्ष आहे?
हे 69वं वर्ष चालू आहे,
69. ओके, म्हणजे 75 जवळच येते, म्हणजे अमृत महोत्सव.
75 जवळ येतात.
हा, आणि गणपतीची मूर्ती म्हणजे मूर्तिकार कोण आहे त्यांचे?
संतोष कांबळी,
अच्छा, चिंचपोकळी.
लालबागच्या राजाचे ते आपल्या
हा बरोबर बरोबर. हा, आणि इथे जी सजावट मी बघितली, म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे इथे आल्यावरती मला असं वाटलं नाही की गणपतीचे डेकोरेशन वगैरे, असं वाटलं की परमनंट मंदिरच आहे. पण ते सजावटीबद्दल काय सांगाल, म्हणजे कधीपासून तयारी वगैरे असते?
ह्या सजावटीसाठी फिल्म इंडस्ट्रीचे कारीगर असतात आणि राजस्थानहून पेंटर्स येतात.
अच्छा अच्छा.
आणि आम्ही लक्ष देतो की प्रत्येक काम एक डिटेलिंग होणार, फिनिशिंग टच तुम्ही जर बघणार तो तुम्हाला बाहेर कुठे बघायला मिळणार ना, तो इथेच बघायला मिळेल.
हा, म्हणून बोललो रिअल वाला जास्त वाटलं मला ते. हा
फिनिशिंग टच तो इकडचा जबरदस्त आहे.
हा,
ही वरची जी पेंटिंग बघणार ही हँड पेंटिंग आहे सगळी.
ओके.
हां, हँड पेंटिंग आहे.
अच्छा, आणि मग हा, मग गणपतीचं सजावट झाल्याच्या नंतर मग सर्व हे
आणि हे हां हे ह्याच्यातला मोस्टली पार्ट रियूज होतात, फेकलं जात नाही.
ओके, कुठलाच
हां, जवळजवळ 90% पार्ट रियूज होतात, हे ठेवलं जातं.
म्हणजे पुढच्या वर्षी,
एक एक पार्ट जे वॉल्स आहेत, जे पिलर्स आहेत,
पण त्याचा यूज तुमच्याच मंडळासाठी म्हणजे पुढच्या वर्षी मग ते वेगळ्या अँगलने कुठेतरी.
परत परत हां परत होतं. हां हां, वेगळ्या अँगलनी जेव्हा गरज लागेल तसं आम्ही यूज करत होतो,
ओके, हे पण खूप छान आहे. म्हणजे तुमचं कसं म्हणजे केलेली गोष्ट वेस्ट नाही गेलेली आहे.
वेस्ट नाही जात.
हा, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय सांगाल तुम्ही तुमच्या मंडळाबद्दल?
मंडळाचं खास म्हणजे इकडची तुम्ही जी रांग बघा, इथे धक्काबुक्की होत नाही, एकदम स्मूथली लोक जातात, स्मूथली लोक जातात.
अजिबात नव्हती. हा,
इकडे तुम्ही ह्या साईडला बघणार तर लोक आरामशीर सगळे बसलेले आहेत, हे तुम्हाला दिसतील.
प्रश्नच नाही, ते पण बोललो.
आणि सर्वांना इथे आलं प्रसन्न वाटतं, गणपतीचं नामस्मरण चालू असतं.
हा बरोबर.
आणि खासियत म्हणजे दरवर्षी आमचा गणपती हा प्राईज मारतोच मारतो, आम्ही जिंकतोच जिंकतो कुठे.
हा, जिंकणारच, एवढी मेहनत आहे, एवढं सर्व आकर्षक सगळं दिसते आहे. ठीक आहे, तुम्ही खूप छान माहिती दिलात. गणपती बाप्पा
मोरया. आणि माझं सगळ्यांना आव्हान आहे की सगळ्यांनी इथे दर्शनाला जरूर यावे.
नक्की येतील. चला, thank you.
धन्यवाद, नमस्कार.
तर चला आता आपण या फोर्टच्या इच्छापूर्तीमधून निघालेलो आहे. ए, कसं वाटलं?
मूर्ती बघूनच एक नंबर प्रसन्न वाटला आणि त्यांचा तो महल होता, मस्त होता, छान.
हा, महल तर एकदम रिअल होता भाई. तर हे बघा, आता आपण फायनली पोहोचलो आहोत फोर्टच्या राजाजवळ. आणि फोर्टच्या राजाजवळ आल्यावरती इथे आपले फॅमिली मेंबर भेटलेले आहेत. दादा, नाव का तुमचं?
माझं नाव संदीप दळवी.
ओके, संदीप दळवी दादा भेटलेले. ॲक्च्युली इथे आम्ही बाईक पार्किंग करत होतो, तर दादा इथे या ठिकाणी थांबले होते. तुम्ही राहायला कुठे?
मी लालबागला आहे.
अच्छा, लालबागला. मग इथे गणपती दर्शनासाठी की?
नाही, ऑफिसच्या कामासाठी पण आलो होतो आणि ऑन the way जाता जाता तुमची भेट झाली, तुम्हाला पाहिलं, कारण माझा मुलगा तुमचा खूप फॅन आहे आणि ऑल तुमचे सगळे अगदी व्यवस्थित सगळे बघतो आणि आवडतात त्याला तुमचे चॅनल खूप सुंदर आहे आणि सगळं माहितीपूर्ण आहे तुमचा आणि असंच आणि ऑल the best तुमच्या पुढच्या प्रोजेक्टसाठी पण.
अच्छा, हां, अरे <laughs> ओके, thank you तुमच्या. अरे, ते तर आपलं मेन उद्दिष्ट असते. हा, thank you thank you. आणि तुमच्या मुलाला पण thank you सांगा, तुमच्या घरातल्यांना पण सर्वांना thank you. भेटून मस्त वाटलं. गणपती बाप्पा.
मोरया.
चला, बाय बाय. तर हे बघा, आता आपण आलो आहोत फोर्टच्या राजाजवळ. फोर्टच्या राजाचं दर्शन घ्यायला. आजपर्यंत मी या गणपती फक्त आगमनाच्या वेळेला बघितलेला आहे, पण दर्शनासाठी कधी आलो नव्हतो. फोर्टचा राजा.
सारंगपूर हनुमान, कारण की या गणपतीची प्रभावळ आहे ना त्याच्यावरती आपले बजरंग बली आहेत. अरे बोल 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 बजरंग बली की जय, पवनपुत्र हनुमान की जय, गणपती बाप्पा. ते बघा त्या ठिकाणी बजरंग बली आहेत तिकडे प्रभावळवरती आणि गणपती खूप सुंदर वाटतोय. गणपतीचे काय म्हणते,
गणपतीच्या इथे पण बघ गदा आहे दाखवलेली.
हा अरे एकदम बारीक लक्ष होतं तुझं.
टिक्का.
ते बघा गणपतीच्या टिक्का जो लावलाय ना त्याच्यावरती पण गदा दाखवलेली आहे. मूर्तिकार आहेत निखिल खातू. आणि हे अशा प्रकारे इथे सर्व असं गाभारा दाखवलेला आहे. आणि इथे आपण बघू शकतो सर्व जे बजरंगबलीचे जे जिकडे जिकडे ठिकाणच आहे त्या प्रत्येकाचं या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि खूप लहान लाईन आहे, या एवढ्याशा लाईनीमधून आपण तिथे गणपतीचं दर्शन घेऊ शकतो. बोला गणपती बाप्पा मोरया. बघा आपण आता इथे आलो, गणपतीच्या जवळ आलेलो आहे. ते बघा या गणपतीच्या चरणाशी आपण दर्शन घेऊ शकतो. आणि ॲक्च्युली ते धोतर घातलं ना ते पण मस्त वाटतं, एकदम असं वेल्वेट कलरचं आहे आणि मस्त वाटतोय गणपती, खूप मोठा गणपती आहे. गणपती बाप्पा मोरया. चला चल, thank you. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. शेवटचं आपण दर्शन घेतलं ते म्हणजे फोर्टच्या राजाचं. फोर्टच्या राजापासून CSMT station हे अवघ्या 2 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे.
म्हणजे सेम जसं इच्छापूर्तीला आहे तसंच.
हां, तर तुम्ही जर या साईडला कुठे येत असाल तर या गणपतीचं दर्शन घेऊ शकतात. या गणपतीच्या व्हिडिओचे म्हणजे मुंबई दर्शन गणपतीच्या व्हिडिओची आपण सुरुवात केली ती बँड्रापासून. बँड्राच्या नंतर आपण पोचलो बँड्राला. डेकोरेशन छान होतं तिकडे, तुम्ही रात्रीची भेट दिली तर चांगलं होईल कारण लाईटिंग वगैरे तिकडे छान असते. त्याच्यानंतर आपण गेलो तो बाप्पा बर्फानी, भाई काय गणपती होता तो, हाईट प्लस विशाल, म्हणजे एकदम वेडा करून टाकला त्या गणपतीने. तो कामाठीपुऱ्याचा बघितला. त्याच्यानंतर आपण गेलो उमरखाडीच्या गणपतीला आणि त्याच्यानंतर आपण फोर्टच्या इच्छापूर्तीला गेलो, तिथे डेकोरेशन खूप सुंदर होतं. आणि त्याच्यानंतर आपण फोर्टच्या राजाला आलो. खूप मस्त दिवस गेला. म्हणजे दोन गोष्टी तुम्हाला नक्कीच सांगाव्याशा वाटतील. एक तर तुम्हाला जर दर्शन घ्यायचं असेल प्रॉपर दर्शन विदाऊट लाईन पटकन, तर तुम्ही सकाळी दर्शन घ्या, म्हणजे सकाळ ते दुपार. आणि जर दुसरं, जर तुम्हाला दर्शनासोबत आजूबाजूचा जो ॲटमॉस्फिअर असतो, जो गणेशोत्सवामधला जत्रा वगैरे असते ते एन्जॉय करायचं असेल, लाईटिंग बघायची असेल तर तुम्ही रात्री भेट द्या. दोघांचे फायदे नुकसान दोन्ही आहे. सकाळी गेला तर लवकर होईल, रात्री गेला तर उशीर होईल, मर्जी तुमची. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा.